शहीद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी या जगाशी भिडणाऱ्या आत्मविश्वासू आणि कर्तृत्ववान आहेत. विविध स्पर्धांमध्ये या विद्यार्थिनींनी मिळवलेलं यश त्यांच्या गुणवत्तेची पोचपावती आहे, असे गौरवोद्गार लेखक उत्तम फराकटे यांनी काढले. एस एन डी टी महिला विद्यापीठ आयोजित यूथ फेस्टिवलमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थिनींच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद महाविद्यालयाच्या प्रादेशिक युवा महोत्सवात विद्यार्थिनींनी सव्वीसहून अधिक कलाप्रकारांमध्ये भरघोस यश संपादन केलंय. या विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ संस्थेचे मुख्य मार्गदर्शक डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी केला. शहीद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी केवळ स्थानिक नव्हे तर जागतिक पातळीवर आपलं अस्तित्व निर्माण करावं, त्यांच्या कलागुणांनी आणि जिद्दीनं महाविद्यालयाचं नाव अभिमानानं उजळवावं. प्रत्येक विद्यार्थिनीनं आपल्यातील क्षमता ओळखून ती जगापर्यंत पोहोचवावी अशी अपेक्षा डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी व्यक्त केली. एस एन डी टी महिला विद्यापीठ आयोजित प्रादेशिक युवा महोत्सवात शहीद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी सव्वीसहून अधिक कलाप्रकारांमध्ये भरघोस यश संपादन करत आपल्या प्रतिभेचा ठसा उमटवला. या विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ लेखक उत्तम फराकटे यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. त्याचबरोबर मध्यवर्ती युवा महोत्सवातही पंधराहून अधिक कला प्रकारांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करून विद्यार्थिनींनी आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. प्रादेशिक युवा महोत्सवात लिटरेचर, डान्स आणि थिएटर इव्हेंट्समध्ये जनरल चॅम्पियनशिप मिळवत शहीद महाविद्यालयानं आपला झेंडा फडकवला. त्याबद्दल मान्यवरांनी कॉलेजच्या शिक्षक आणि विद्यार्थिनींचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक प्राचार्य प्रशांत पालकर यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापिका तेजस्विनी यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापिका शुभांगी भारमल यांनी केलं. यावेळी सूर्यकांत जांभळे, उपप्राचार्य सागर शेटके, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.